pimpri चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आणि आता ही निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी पोलिसांनी गुन्हेगारांची कुंडली काढण्याचं काम सुरू केलंय. तब्बल 1600 गुन्हेगारांना प्रतिबंधात्मक नोटिसा पाठवण्याची तयारी सुरू झाली आहे, तर 159 जणांची एक यादी तयार करून या गुन्हेगारांना स्वतंत्ररित्या प्रत्यक्ष कार्यालयात बोलावून त्यांना तंबी देण्याचं काम सुरू झालंय. खरं तर निवडणुका शांततेत पार पडायला हवी, त्यामध्ये कोणताही वाद, गोंधळ, भांडण होता कामा नये यासाठी 159 जणांची एक स्वतंत्र यादी तयार करण्यात आली आहे आणि या यादीतले काही जण राजकीय व्यक्तींशी संबंधित असल्याची देखील माहिती आहे. अर्थात मुळातच या 159 गुन्हेगारांवर पोलिसांचा वॉच असणार आहे आणि यांची संपूर्ण कुंडली आता पोलिसांच्या हाती आहे. 1600 जणांविरुद्ध प्रतिबंधात्मक नोटिसा काढण्यात आलेल्या आहेत. मुळातच यासाठी गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं ही सगळी तयारी सुरू केली आहे आणि या पथकाकडून या गुन्हेगारांवर वॉच ठेवण्याबरोबरच त्यांना तंबी देखील देण्यात आली आहे, अशी माहिती गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने यांनी दिली आहे. पाहत रहा PCMC news.